आज आम्ही जो व्यवसाय सांगणार आहोत तो तुम्ही घरातली कामे करून करू शकता आणि या व्यवसायामधून महिना 20 ते 30 हजार कमवू शकता. जय महाराष्ट्र मंडळी, आजचा व्हिडिओ छोटा असणार आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा तरच समजेल. चला व्हिडिओ सुरू करू. त्याआधी आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गणेश इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला घरी बसल्या हे काम देणार आहे. तर कोणतं काम आहे हे पुढे पाहू. हा व्यवसाय खूप सोपा आहे. घरातली लहान मुलं ते वयस्कर व्यक्ती हे काम आरामात करू शकतो. तुम्हाला कामाची गरज असेल तर तुम्ही आमच्या कंपनीसोबत काम करू शकता. आजचा व्यवसाय कोणता आहे हे पाहू. बदाम फोडण्याचा व्यवसाय. तर मित्रांनो, आपला कोणताही व्यवसाय चालू करण्यासाठी कंपनी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. तर ही कंपनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. तुम्हाला घरी येऊन पाहिजे तेवढा कच्चा बदामाची पोती देते आणि ते बदाम फोडून त्यातून बदाम काढून ते तुम्ही कंपनीला विकू शकता. कंपनीला अर्जंट या व्यवसायासाठी 5000 लोकांची गरज आहे. तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. कंपनीचा नंबर तुम्हाला दिला जाईल आणि या व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती ही कंपनी तुम्हाला देईल. धन्यवाद.